नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जानू आता विश्वाच्या घरी आलेली आहे, ती पण विश्वाच्या बाबांनी जानूला घरी आणलेलं आहे. जानुने विश्वाच्या बाबांचा जीव वाचवलेला आहे आणि त्यानंतर जान्हवीला घेऊन ते घरी आलेले आहे. जान्हवीने तिची ओळख बदललेली आहे. जान्हवीने तिचं नाव तनुजा सांगितलेलं आहे. आता जान्हवी मुंबईला येऊन कशी पोचली, कारण जान्हवीने तर गोव्याच्या समुद्रात उडी मारलेली होती. हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे जान्हवीचा शोध सुरू असतो. पोलिसांनी सांगितलेलं असतं की तीन दिवस आमचं पथक पूर्णपणे काम करत आहे, पण काहीच उपयोग झालेला नाही. त्यामुळं आम्ही आता हे जाहीर करतोय की कदाचित त्या गेलेल्या असतील. तेव्हा लक्ष्मीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. लक्ष्मी म्हणत असते की नाही, माझी जानू अशी सोडून जाणारच नाही, कारण जानूचा पाय घसरू शकत नाही, कारण जानू तिथे तर सगळं सेफ्टी असतं, मग कसं काय जानूचा पाय घसरला, अशा सगळ्या शंका असतात. आणि त्याचवेळी इकडे जान्हवी मात्र काठावरती आलेली असते आणि त्याचवेळी तिथे काही मासेमार काम करणारे असतात. त्यांना तिथं दिसतं की एक मुलगी तिथं आलेली दिसत आहे किनाऱ्याला. असं म्हणत ते बघायला जातात. तिथे गेल्यानंतर ते म्हणू लागतात की अरे, ही मुलगी तर मला ना जिवंत वाटते, बघ ना तू, म्हणजे तिचे श्वास चालू आहेत. तेव्हा आता त्यांच्या ज्या बायका असतात कोळीनी, त्यांना घेऊन येतात आणि त्यांना म्हणतात बघा बरं. मग त्या कोळीनी असतात त्यांनी जान्हवीचे श्वास चालू आहेत का ते पाहतात. तर तेव्हा ते म्हणतात की ही मुलगी जिवंत आहे. मग आता काय करायचं, ही मुलगी तर जिवंत आहे पण कोण आहे, कुठली आहे, काहीच माहीत नाही आपल्याला. मग हिला घेऊन घरी कसं जायचं, कारण ती तर अजून बेशुद्ध असते, ती शुद्धीवर आलेली नसते. म्हणून त्यांना प्रश्न पडलेला असतो. आणि त्याचवेळी इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि जेव्हा पोलीस आता तिथे बोलवले जातात आणि जान्हवी शुद्धीवर येते. पोलिसांच्याही लक्षात येतं आता ही नक्की कोण आहे. मुंबई पोलीस तिथे आलेले असतात आणि जान्हवी मात्र इकडे मुंबईच्या किनाऱ्याला पोहोचलेली असते. जान्हवीच्या लक्षात येतं. मग जान्हवी म्हणते की नाही, आता जर मी इथून जर स्वतःला वाचवू शकले नाही तर पुन्हा मी त्या नराधमाच्या तावडीत सापडेल, मला काही करून धावलं पाहिजे. म्हणून जान्हवी त्या समुद्र किनाऱ्यावरती जिथं पोलीस माणसं बोलत असतात तिथून जान्हवी पळत सुटते. जान्हवी म्हणते की नाही, मला इथून गेलं पाहिजे, मी काही झालं तरीही इथे थांबणार नाही, मला जयंतकडे पुन्हा जायचं नाही आहे, त्या जयंत कानेटकरच्या आयुष्यामध्ये मला पुन्हा जायचं नाही आहे, मी जाणार आहे. असं म्हणत जान्हवी तिथून धावत असते. तिच्या मागं पोलीस धावत असतात. इकडे जयंतने एक कारस्थान केलेलं असतं. जयंतने जान्हवीच्या फो फोटोला हार घातलेला असतो आणि इकडे लक्ष्मीला मात्र खूप राग आलेला असतो. लक्ष्मी रागाने लालबुंद झालेली असते आणि ती म्हणत असते की बास, कोणी घातला तो हार, आणि तो जानूच्या फोटोचा हार काढून ती फेकून देते. कारण इकडे भावनाच्या घरून जेव्हा सासू सासरे तिचे आलेले असतात तेव्हा त्यांनीसुद्धा हार आणलेला असतो, फुलं आणलेली असतात, तेव्हासुद्धा लक्ष्मीने ते फेकून दिलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की माझी मुलगी जिवंत आहे, माझ्या मुलीला काहीही झालेलं नाही.
आता जान्हवी ही रस्त्याच्या कडेला धावत असते तेव्हा तिला तिथे एक गाडी लागलेली दिसते. मग जान्हवी येते आणि त्या गाडीमध्ये बसते. जान्हवीला माहीतच नसतं ती गाडी कोणाची आहे, पण जेव्हा जान्हवी त्या गाडीमध्ये आवाज ऐकते तेव्हा तिच्या लक्षात येतं ती गाडी विश्वाच्या बाबांची आहे. जान्हवी विश्वाच्या बाबांच्या गाडीत बसलेली असते आणि मग विश्वाच्या बाबांनाही माहिती नसतं, पण अचानक एक मोठा प्रॉब्लेम येतो. तिथे विश्वाच्या बाबांचा जीव हा धोक्यात असतो आणि त्यांना तिथे जान्हवीनं वाचवलेलं आहे. जान्हवी त्यांचा जीव वाचवत आहे. त्यामुळं एक गोष्ट घडते ती म्हणजेच जान्हवीने त्यांचा जीव वाचवल्यावर त्यांना जीवनदान मिळालेलं असतं. आणि इकडे विश्वाचे बाबा जान्हवीला आता घरी घेऊन येत असतात, कारण तिला विचारलं जातं तुझं नाव काय आहे बाळा, तेव्हा ती सांगते की माझं नाव जान्हवी, माझं नाव तनुजा आहे. म्हणजे जान्हवीने ते एका सेकंदात ओळख बदललेली आहे. आणि मग ते म्हणतात की तू कुठलीस काय, तेव्हा ती सांगते मला नाही आठवत आहे. पण जान्हवीला काही करून आता त्यांच्यासोबत जायचं असतं. तिला विश्वाचे बाबा तर माहिती आहेत, परंतु जेव्हा आपण विश्वाच्या घरी जाणार आहोत तेव्हा पुढे काय होणार हे मात्र खरंच रंजक ठरणार असतं. जान्हवी आता निघालेली असते. जान्हवीचे बाबा इकडे विश्वाचे बाबा जान्हवीला घेऊन निघत असतात आणि मग घरी आल्यानंतर विश्वाची आई तिथे येते, तिला विचारलं जातं तेव्हा ती म्हणते, त्यांना तिला सांगितलं जातं की माहिती आहे का तुम्हाला आपल्या घरी कोण आलेलं आहे, कारण आपल्या घरी तनुजा आलेली आहे, लक्ष्मीच्या पावलांनी ती आलेली आहे. तेव्हा मात्र इकडे आई म्हणत असते की काय, कसं काय, कोण आहे? तेव्हा बाबा सांगू लागतात की याच मुलीमुळं, याच तनुजामुळं आम्ही आज तुमच्यासमोर जिवंत आहोत, नाही तर आमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट झालं असतं. एवढ्या मोठ्या अपघातातून आम्हाला तनुजानेच वाचवलेलं आहे असं बाबा इकडे सांगत असतात. आणि तनुजाला म्हणतात की तनुजा ये आतमध्ये. तेव्हा विश्वाससुद्धा तिथंच असतो. विश्वा यांच्याकडे पाहत असतो. विश्वाच्या लक्षात येतं आणि विश्वा तिथून बाजूला जातो. डायनिंग टेबलवरून पाणी घेतो आणि तिथून बाजूला जातो. तेव्हा मात्र बाबा इकडे बोलत असतात. बाबा म्हणतात की काय झालं, आणि मग ते तनुजाला म्हणत असतात की ये. आणि तनुजा आत येते तेव्हा विश्वाची आईसुद्धा तेवढीच खुश झालेली असते. फायनली त्यांच्या घरी लक्ष्मी आलेली असते आणि मग जो घडलेला प्रसंग आहे तो सगळा जान्हवीला आठवत असतो. ती रस्त्याच्या कडेला कशी आलेली होती, किनाऱ्याच्या कडेला कशी आली, तिथून कशी धावत सुटली, मग रस्त्याच्या कडेला तिला यांची गाडी भेटली आणि ती त्या गाडीत बसली, हे सगळं तिला आठवत असतं. परंतु विश्वाचं मात्र अजूनही लक्ष नसतं. इकडे विश्वाच्या बाबांनी मात्र जान्हवीला घरी आणलेलं असतं आणि खरंच खूप पुण्याचं काम केलेलं असतं. आता तरी जान्हवीची त्या माणसाच्या तावडीतून सुटका होणार असते हे मात्र तेवढंच नक्की असतं. जान्हवी मात्र सगळ्यांकडे पाहत असते. जान्हवी नाही जेव्हा त्या क्रूजमधून उडी टाकलेली असते तेव्हाचा तिच्या अंगावर असलेला लाल रंगाचा ड्रेस तसाच ड्रेस अजूनही तिच्या अंगावरती असतो.
आता मात्र इथे सगळेजण जमलेले असतात, सगळ्यांनाच प्रश्न असतात आणि मग जान्हवीला मदत करणारे विश्वाचे बाबा ते सुद्धा तिथं आहेत आणि त्यांच्या बरोबर ती गाडीत आलेली आहे. या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि त्याचवेळी नेमका विश्वा आता तिथून जातो. जान्हवीला ते म्हणतात, ये बाळा. जान्हवी आलेला नमस्कार करते, पण तिथे ते पाहायला विश्वा मात्र नसतो. आणि मग जान्हवी आता फायनली मुंबईत पोहोचलेली आहे. परंतु मुंबईत आल्यानंतर आता ती विश्वाच्या घरापर्यंत आलेली आहे. जेव्हा विश्वाला हे सगळं समजणार तेव्हा विश्वा आणि जान्हवी यांचं नातं कसं भरणार आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण जयंतच्या तावडीतून सुटका झाल्यानंतरच जान्हवी आणि विश्वा एकत्र येऊ शकतात हे सुद्धा त्या दोघांना माहिती आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.